सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो. आमच्या आईने काल तांदूळ भिजू घातले होते, तांदूळ उडदाची डाळ. आता ते बऱ्यापैकी बारीक करून आणलेलं आहे. ते आप्पे बनवणार आहे. बघू शकता आता आईने आमच्या सकाळी सकाळी जिरे वाटून टाकलेले आहेत मधात. आता ही गावरान कोथिंबीर थोड्या वेळाने मी मधात टाकेल. पुन्हा आता कांदा पण चिरण्याची तयारी मी करीत आहे. कांदा मिरची टाकून बऱ्यापैकी मिक्स झालं की पुन्हा मग आप्पे तयार होतील. मी तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत दाखील. बघा, बारीक बारीक असा मी छानपैकी असा आता कांदा चिरून घेतला आहे आप्पेमध्ये टाकण्यासाठी. आणि थोड्या वेळाने मी आता मिरच्या पण कापणार आहे. हो काय, छानपैकी बारीक बारीक गावरान कोथिंबीर चिरून मधात टाकलेली आहे. आता खूप असा छान वास येत आहे आमच्या आप्पेचे. बारीक कांदा, बारीक बारीक मिरच्या पण मी चिरून घेतलेल्या आहेत, बघू शकता. आता मी हे सगळं मटेरियल भिजवलेल्या तांदळाच्या पिठामध्ये टाकणार आहे. ते तुम्ही बघू शकता. आता हे याच्यामध्ये भिजलेले तांदळाचं बारीक केलेलं कूट, हिरव्या मिरच्या, जिऱ्याचं पीठ, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर. तर हे आप्पेचं मटेरियल तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अगदी आता आमची आई थोड्या वेळात घरगुती पद्धतीने साऊथ इंडियनचे आप्पे बनवती. मी तुम्हाला कसे आप्पे बनवलेले आहे ते सगळं व्हिडिओमध्ये दाखवणार आहे शेवटपर्यंत. बघा, एकदम छान असं मटेरियल आप्पेचं तयार झालेलं आहे. आता आप्पे बनवण्याचं मटेरियल संपूर्ण तयार झालेलं आहे. आता मी आंघोळ करून उदात आल्यावर आमची आई नाश्त्याला आप्पे तयार करते वेळेस मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. बघा, शेवटपर्यंत मी व्हिडिओ टाकणार आहे यूट्यूबला आणि फेसबुकला. माझी यूट्यूब ID आहे बापूराव करंजे 7233 आणि फेसबुक ID आहे बापूसाई धोंडीबा करंजे.
तर फेसबुक पेजला जरूर फॉलो करा, यूट्यूबला पण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा मित्रांनो, आमची आई आता आपेच्या तव्याला तेल लावताना आता आप्पे तयार करण्याची तयारी आमची झालेली आहे. तव्याला तेल लावून घेतलेलं आहे छानपैकी आईने. बघू शकता.
विविध आहे की नाही माझ्या कपाळाला?
आता हे व्यवस्थित छान निघावं, चिटकू नये म्हणून तेल प्रत्येक वेळेस लावावंच लागते. बघू शकता आता आमची आई आप्पे पात्रामध्ये तयार केलेलं मटेरियल आप्पेचं टाकताना अवघ्या काही मिनिटामध्ये आता आप्पे आमचे तयार होतील.
500 रुपये दे बरं आता.
देतो उद्या.
आण. जा आंघोळ करून ये दोन तांब्यानं माय.
करूत करूत.
गरम गरम खायचे नाही तर?
आताच खाचेन आता आंघोळ.
बिना आंघोळची खातोस?
आजचे दिवस काय ना जड लागल्यामुळं.
अरे पाणी पोळाले उगं घे की दोन तांबे. लावला असं इथं. तिकडे बस, सुधार तिकडे. तिकडे बसू नको बाप.
<laughs>
सांगितलं नाही म्हणते मी.
आज खावते ना तुम्ही आंघोळचं?
तुला खाय बिना आंघोळचं मला काय करायचं नाही, पण तिकडे बस. तिथं लोक एक खाऊ देणार नाही, काय देणार. चल बस तिकडे.
बघा गॅस पेटलेला आहे आणि गॅसवर आता आप्पे पात्र ठेवलेलं आहे.
किती नादर पाणी.
छानपैकी असे आप्पे तयार झालेले आहेत.
अरे बापरे, छान निघाले, छान
हा हा, बघा बघा किती छान गोल गोल. साऊथ इंडियनच्या आचार्याला लाजवेल असे आमच्या आईने आज आप्पे बनवलेले आहेत. खास करून आज आईने आमच्या आप्पेच्या मटेरियलमध्ये एक आयटम ॲड केलेला आहे, ते मी सांगायचा विसरलो. ते म्हणजे आमच्या घरी दही केलेलं होतं, थोडं दही टाकल्यामुळं आज आप्पे जरा खूपच छान निघत आहेत. तुम्ही बघू शकता. आई बघ इकडं, इबीतलं लय लावलीस बाबा बघ.
राखी पौर्णिमा आल्या, बहीण राखी पौर्णिमेला कुठं पोलीस घेऊन येते त्या.
रेकॉर्ड व्हायला बोललं जाऊ नको.
काय?
रेकॉर्ड व्हायला मुलं.
पाले.
म्हणून काय एरिया बोलते.
बंद कराय नका.
होत नसते पण. एक एक आप्पा खातो मी, जवा मला आवडते आप्पा मी. आला माय भीमा मामा. बघा आमच्या आईने काढलेले आहे सर्व आप्पे.
थोडी आपेला डिश लागली काय की त्याच्यामुळं थोडं चिटकून बसायलेत.
सगळं फाडते तुला.
झडीचं काहीतरी करून खावा म्हणलं. मग आमच्या आईनं आज बेत बनवला की भाऊ तुझ्यासाठी मी आज आप्पे बनवून देते. तर हे प्रामुख्याने हे पदार्थ आपला नसून साऊथ इंडियनच्या लोकाचा आहे, तरी आपल्या महाराष्ट्रीयन लोकांमध्ये पण खूप जागा अशी आपेने केलेली आहे. बघू शकता हो, छानपैकी आमच्या आईने आप्पे बनवलेले आहेत. आणि हे दही मी आता आनंद घेताना.